सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या राजीनाम्यानंतर दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले यांच्यासह 11 पदाधिकाऱ्यांनी पक्षपदांचा राजीनामा दिलाय. लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्यामुळे पक्षाची वाताहात होत असल्याचा आरोप दिलीप कोल्हे यांनी केलाय. राजीनामा देणारे शिवसेना पक्षाचा नाही, केवळ पदाचा दिल्याचं दिलीप कोल्हे यांनी सांगितलंय.
सोलापूरमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मोठी खळबळ उडाली आहे. प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या राजीनाम्यानंतर दिलीप कोल्हे, हरिभाऊ चौगुले यांच्यासह 11 पदाधिकाऱ्यांनी पक्षपदांचा राजीनामा दिला आहे. लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्यामुळे पक्षाची वाताहत झाल्याचा कोल्हे यांचा पत्रकार परिषदेत आरोप आहे. त्यांनी शिवसेना नेते संजय मोरे यांच्यावरही कारवाई न केल्याचा ठपका ठेवला. साठे यांना पदे वाटण्याचा अधिकार नसल्याचे कोल्हे यांनी स्पष्ट केले. पुढील 4 दिवसात सर्वांशी चर्चा करून पक्ष सोडायचा की राहायचा याचा निर्णय घेतला जाईल, असेही त्यांनी सांगितले.
राष्ट्रवादी काँग्रेसमधून बरेचसे लोक गेले 2-2.5 वर्षापासून शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत, परंतु या वर्षभराच्या काळामध्ये या शिवसेनेमध्ये बाहेरच्या लोकांनी येऊन इथं हस्तक्षेप करून संघटना वाढवण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर न ठेवता आपली शहराची एकंदरीत परिस्थितीचा आढावा वरिष्ठांना न सांगता आणि पक्षानं तसं पत्र दिलं होतं. गेल्या 6 महिन्याखाली मुख्यमंत्री त्यावेळेचे एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना भवनमधून एक पत्र देण्यात आलं की यापुढं कुठलीही निवड प्रक्रिया या करायच्या नाहीत. हे गोपनीय पत्र दिल्यानंतर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख तानाजी शिवाजी सावंत, तानाजी सावंतनी ज्या वेळेला सोलापूर शहरामध्ये लक्ष घालण्याचं ठरवलं, त्यांनी पक्ष संघटने वाढीच्या संदर्भातून आरोग्य शिबिर असतील, मेळावे असतील, सभागृहात जाऊन कार्यकर्त्यांच्या भेटी असतील, परंतु या एक वर्षामध्ये ज्यांचा वास्तविक पद नेमायचा काय अधिकार नाही ते लोकसभेचे प्रमुख आहेत, परंतु वारंवार त्यांनी मी जिल्हा प्रमुख आहे, इथे यायचं, निवडी करायचं, निघून जायचं, अशा अवस्थेतून शिवसेनेची वाढ ही बिकट झाली असून त्यामुळं जिल्ह्यामध्ये शिवसेनेची पक्षाची संघटनेची यांनी वाताहात लावले असून त्यामुळं आम्ही जवळजवळ 11 लोकांचे राजीनामे या ठिकाणी आणलेले आहेत. ते आम्ही सर्व आमच्या पदाचे राजीनामे देऊन शिवसेना म्हणून काम करणार आहोत आणि पुढची दिशा जी आहे त्या सर्व कार्यकर्त्याला बोलून आपण काय निर्णय घ्यायचा त्या बाबतीत दिशा आम्ही 4 दिवसामध्ये ठरवणार आहोत.